हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप वेगळी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच ट्राय केली नसणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे. बघा, या रेसिपीसाठी आपल्याला तांदूळ आणि उडदाची डाळ लागते, पण आपण इडली, मेंदूवडे, डोसे कोणताही पदार्थ करणार नाही आहोत असा. साऊथ इंडियन तर काहीच करणार नाही, मग काय करणार नेमकं? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुमच्या लक्षात येईल. इथे बघा, याच वाटीने मी डाळ घेतली होती आधी अर्धा वाटी, आणि हीच एक वाटी भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही वाटीने प्रमाण घेऊ शकता किंवा ग्लासाने, पेल्याने, अगदी कशानेही, किंवा जरी वजनी प्रमाण घेतलं तुम्ही तरीसुद्धा आपल्याला तांदूळ जितके आपण घेतलेत ना बरोबर त्याच्या अर्धी डाळ घ्यायची आहे. ही उडदाची डाळ आहे पांढरी, आणि हे तांदूळ रेशनचेच आहेत बघा. आपण जसं इडलीसाठी भिजत घालतो ना अगदी त्या पद्धतीने भिजत घालणार, पण कोणताही साऊथ इंडियन पदार्थ करणार नाही. बघा, खूप वेगळी रेसिपी करणार आहे, तुम्ही इमॅजिनही केली नसेल. बरं, ही रेसिपी तुम्ही बऱ्याचदा खाल्ली आहे, पण फक्त दुकानातनं विकत घेऊन घरी कधीच ट्राय केली नसेल. तर बघा, मी इथे तांदूळ आणि डाळ दोन्हीही धुवून घेते आधी. स्वच्छ अशी बघा मी डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी घातले. आता आपण हे झाकून असंच ठेवून देऊया कमीत कमी पाच तासांसाठी. खूप जास्त वेळ भिजवायची गरज नाही आहे, हार्डली पाच तास खूप झाले. तर इथे बघा, आता मी हे पाच तासांसाठी भिजत ठेवते. आपण हे साईडला ठेवून दिलं होतं बघा. आता संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते हे पाच तास झालेले आहेत आणि बघा आपले तांदूळ मस्त असे फुगलेले आहेत टम्म, म्हणजेच हे छान असे भिजले गेलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत तांदूळ आणि डाळसुद्धा छान भिजली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्कीच करा. बघा, तांदूळ आणि डाळीमधलं मी पाणी काढून घेतलं. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे. इथपर्यंतची प्रोसेस पाहून आता तुम्ही म्हणाल की ताई इडलीच करत असणार आहे किंवा मग डोसे, तर नाही, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं ना, आपण कोणताही साऊथ इंडियन पदार्थ करणार नाही आहोत. आज आपण काहीतरी वेगळं करतोय, जो सगळ्यांनीच खाल्लेला असणार आहे पण घरी ट्राय केला नसेल. तर बघा, इथे मी तांदूळ छान बारीक वाटून घेतला अशा पद्धतीने. जितका तुम्हाला वाटता येईल ना तितका बारीक हा तांदूळ वाटून घ्यायचा आहे.
आणि तांदूळ किंवा डाळ वाटताना यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, शक्यतो बिना पाण्याचंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि जर चुकून तुमच्याकडनं थोडंसं पाणी झालं, म्हणजे हे थोडं मिश्रण पातळ झालं तर काय करायचं, यामध्ये एक दोन चमचे रवा टाकायचा. आता हे मिश्रण मला परफेक्ट वाटतंय, कारण मी यामध्ये अजिबातच पाण्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे मी इथे रवा वापरणार नाही आहे. बघा, डाळसुद्धा मी छान बारीक वाटून घेतली. आता तीसुद्धा तांदळामध्येच आपल्याला काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हे फेटून घ्यायचे. कमीत कमी पाच मिनटं तरी हे फेटून घ्यायचे आपल्याला, म्हणजे थोडं हलकं होईल हे मिश्रण. तर बघा, इथे एकाच डायरेक्शनमध्ये मी हे छान असं फेटून घेते. पहिल्यापेक्षा थोडं पीठ आता हलकं झालेलं आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही, मी अगदी थोडासा सोडा घातलेला आहे. सोडा आवर्जून घाला. त्यानंतरनं आता हा फूड कलर आहे बघा, आणि मी किती घेतला आहे तो सुद्धा दाखवते. अगदी एक चिमूटलाही खूप कमी इतका आपल्याला हा फूड कलर घ्यायचा आहे. बघा, यामध्ये जेल कलरसुद्धा येतात, म्हणजे जे लिक्विड फॉर्ममध्ये येतात, तुमच्याकडे तो असेल तर तोसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया, म्हणजे कुठेही डार्क रंग जास्तीचा राहणार नाही. अगदी छान एक दोन मिनटं मी हे फेटून घेते अशा पद्धतीने. तर पाहू शकता तुम्ही, पीठ छान फुललेलं दिसतंय ना. आता आपण यामध्ये फूड कलर आणि सोडा घातलाय, पण बघा मीठ जरासुद्धा घातलेलं नाहीये. या पदार्थामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचाच नाहीये. आता तुम्हाला वाटेल मीठ न घालता हा पदार्थ लागणार तरी कसा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे ही रेसिपी. आणि लहानपणी तर तुम्ही खूप खाल्ली असेल. जर तुम्ही आत्ता गेस्ट करू शकत असाल की नक्की काय असेल, जर तुम्ही आत्तापर्यंत गेस केलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला बघा, मी तोपर्यंत फेटतपर्यंत तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपलं छान गरम झालं आहे. बारीक गॅस आहे, बारीक गॅसवरच आपल्याला ह्याची भजी सोडून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण ह्याची भजी सोडून घेणार आहे. तर आता जितकं तेलामध्ये बसेल तितकी आपण यामध्ये भजी टाकून घेऊया अशा पद्धतीने. आता ही भजी पूर्ण अशी गोलाकार येत नाही, कारण अशी सोडताना थोडीसं त्याला टोक येतं, पण काही हरकत नाही. आकारापेक्षा सुद्धा ती खायला कशी लागणार आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने छान छोटी छोटी भजी सोडतीये. भजी सोडताना छोटी छोटीच सोडा, कारण ही तेलामध्ये छान टम्म फुगते, त्यामुळे जरा लहान लहानच सोडायची. आता यामध्ये बघा, आपला रंग थोडा फेंट आहे. तुम्ही जो दुकानामध्ये पदार्थ खाता ना त्याचा रंग थोडा डार्क असतो, लालसर असतो थोडा. इथे हा रंग थोडासा फेंट झालेला आहे. तर चला मी अशा पद्धतीने बघा जितक्या बसतील तितकी भजी यामध्ये सोडून घेतली. आता एक अर्ध्या मिनिटानंतरनं हे व्यवस्थित पलटी करून घेऊया अशा पद्धतीने. बघा अगदी हळूवार अशा पद्धतीने मी हे पलटी करून घेते. खूप सोपी आहे रेसिपी खरंच, आणि एकदा केली उन्हाळ्यात तर आवर्जून करा, कारण मुलांना काहीतरी छान असं हवं असतं. बाहेरचं देण्यापेक्षा घरीच जर एवढ्या सोप्या पद्धतीने करू शकतोय तर नक्कीच ट्राय करा. बघा ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते ना एक वाटी, त्याच एक वाटी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे आणि साखर बुडेल इतपत पाणी घालायचे. आता साखरेमध्ये बघा मी साखर बुडेल इतपतच पाणी घातले, पाहू शकता तुम्ही. अगदी बघा एवढंच वरती पाणी आहे. आता आपण हे गॅसवरती एका साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपली ही भजीसुद्धा तयार झालेली आहेत. आता ही भजी मी काढून घेते. मीडियम फ्लेमवरती आपण पाक होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आता कदाचित तुम्हाला आयडिया आली असेल आपण काय करतोय. तर चला हे संपूर्ण मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीची सुद्धा भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पुन्हा तेलामध्ये ही भजी सोडून घेते. आता तुम्हाला वाटेल हां गुलाबजाम करायचे आहेत, पण व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण त्यामध्ये पुढे प्रोसेस जी आहे ती खरी महत्त्वाची आहे. जर तुम्ही त्यात चूक केली तर तुमची रेसिपी पूर्णपणे फसू शकते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता इथे मी आधी ही भजी बघा सोडून घेतली तेलामध्ये, जितकी बसेल तितकी मी ही भजी तेलात सोडून घेतली आणि इथे व्यवस्थित अशी आपली भजी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर बघा ही भजी मी काढून घेते आणि इथे तुम्हाला पाक दाखवते. बघा मी साखर वितळण्यासाठी ठेवली होती ना, अजून यामध्ये साखर आहे, म्हणजे पाक वितळायला थोडा अजून वेळ लागणार आहे. पाक आपला तयार व्हायला थोडा वेळ लागेल. बघा एक दोन मिनटानंतर ना ह्याला छान उकळी आली आहे, गॅस बारीकच आहे आणि साखर पूर्णपणे वितळलेली आहे. खूप जास्त चिकट पाक करायचा नाही आहे आणि खूप पातळही करायचा नाही आहे. आता पाक मी बंद केला गॅस आणि खाली उतरून घेतला. भजीसुद्धा तयार झाली तोपर्यंत. आता ही भजी आपल्याला या पाकामध्ये सोडून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने पाक आपला गरमच आहे आणि गरम पाकामध्ये इथे मी ही भजी सोडून घेतली. ही छान मिक्स करून घ्यायची आहे, अगदी खालीवर करून अशा पद्धतीने मिक्स करायची. बघा आपल्या लहानपणी गुलाबजाम मिळायचे आणि अजूनही मिळतात, जे पूर्वी पन्नास पैशाला एक गुलाबजाम मिळायचा, आता एक रुपयाला एक मिळतो. त्याचा रंग फक्त थोडा डार्क असतो, पण खायला हीच चव असते. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये वेलचीचा फ्लेवरसुद्धा देऊ शकता. पाकामध्ये वेलची किंवा केसर घालू शकता, पण आपण जे पूर्वी खायचो ना त्याला वेलची किंवा केसरचा फ्लेवर नसायचा, पण ते गुलाबजाम खायला खूप छान लागायचे. अगदी तेच गुलाबजाम आज आपण घरी तयार करतोय. तर बघा, अशा पद्धतीने पाकामध्ये मी हे कमीत कमी पाच एक मिनटं असे खालीवर करून हलवून घेतलेले आहेत. अगदी या पद्धतीने मध्ये मध्ये हलवून घ्यायचे, म्हणजे जो साखरेचा पाक आहे तो संपूर्ण गुलाबजामला व्यवस्थित लागला जाईल. आता काय करायचे आपल्याला, हे गुलाबजाम ताटामध्ये काढून घ्यायचे. असं ताट पसरट घ्या, खोलगटं भांडं वगैरे घेऊ नका, पसरट असं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, शक्यतो ताटच घ्या. आणि बघा, अशा पद्धतीने हे गुलाबजाम मी काढून घेते आता. तरी ते सगळे गुलाबजाम मी ह्या ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने छान असे लांब लांब पसरून ठेवायचे. त्याचं कारण असं, जसजसे हे गुलाबजाम थंड होतील तसतशी ही साखरसुद्धा घट्ट होईल. आणि जर तुम्ही खूप जवळजवळ ठेवलेत ना गुलाबजाम तर सगळे एकमेकाला चिटकू शकतात, त्यामुळे अशा पद्धतीने लांब लांबच हे पसरून ठेवायचे. आता किती वेळ ठेवायचे, काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते. साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे या प्रमाणातच साखर घ्या. आता हा जो शिल्लक राहिलेला पाक आहे तो सुद्धा नंतर मी या गुलाबजाममध्ये घालून घेणार आहे. तर बघा, इथे मी मध्ये मध्ये अशा पद्धतीने हे हलवून घेते, म्हणजे ते एकमेकांना चिटकून बसणार नाही, छान असे मोकळे होतील. तर बघा, इथे जवळपास आता अर्धा पाऊण तास झाला आहे आणि गुलाबजाम बघा कोरडे व्हायला लागलेले आहेत, खाली ताटाला चिटकायला लागलेले आहेत. आता आपण परत हे हलवून घेऊया. अशा पद्धतीने मध्ये मध्ये हे गुलाबजाम हलवत राहायचे. मी इथे जो आपला शिल्लक राहिलेला पाक होता ना तो मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यावरती घालत आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे, तर मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे हलवून घ्यायचे. आतमध्ये बघा, आत्ता गुलाबजाम कोरडे आहेत. हे गुलाबजाम खरे खायला जर तुम्ही आत्ता केले ना, संध्याकाळी जर अशा पद्धतीने गुलाबजाम केले आहेत तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच खायचे, तर हे छान लागतात. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. बाय.